नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 11 ऑगस्ट रविवारी nagpur या ठिकाणी कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचं सेमिनार ऑर्गनाईज करण्यात आलं आहे. हे सेमिनार Ignite Academyच्या शाखेत असणार आहे. Ignite Academy आता offline पण nagpurला चालू झालेली आहे. nagpurला रेशीमबागजवळच आपलं हे ऑफिस आहे. या ऑफिसला तुम्ही सकाळी 9 ते संध्याकाळी 7च्या दरम्यान कधीही व्हिजिट करू शकता. तिथे माझे मित्र Pratik Bhad सर तुमचं स्वागत करतील. या सेशनसाठी म्हणजेच रविवारी 11 ऑगस्टला होणाऱ्या सेशनसाठी तुम्ही पण या, तुमच्या मित्रांना सांगा, आईवडिलांना घेऊन या. MPSCमधून तयारी करणाऱ्या ह्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचं हे सेशन असणार आहे. आता त्याचबरोबर सरळ सेवेतनं भरपूर जागा निघालेल्या आहेत, त्याची पण तुम्ही जर तयारी करत असाल तर सरळ सेवेच्या एक्झाम संदर्भातलं सुद्धा एक सेमिनार दुपारी 2 वाजता तिथेच ऑर्गनाईज केलेला आहे. सो तुम्ही नक्कीच या. या सेशनला येत असताना तुम्हाला काही अडचण असेल तर खाली एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करून आपण विशेष माहिती घेऊ शकता. काही शंका असेल तर डायरेक्ट ऑफिसला व्हिजिट करा, तिथे असणार आहे. आणि ज्यांना कोणाला nagpur रिजनमधून मला भेटायचं असेल, काही शंका आहे, काही प्रॉब्लेम्स असतील, काही डिस्कशन करायचं असेल किंवा काही पालकांना आपल्या पाल्यासंदर्भात स्पर्धा परीक्षेत करिअरबाबत काही डिस्कशन करायचं असेल तर त्यांनाही मी सांगेल की तेही रविवारी म्हणजे 11 ऑगस्टला सकाळी 10 वाजेपासून मी अवेलेबल आहे. 10 वाजेपासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत अवेलेबल आहे. या वेळेत तुम्ही तर या, मी तुम्हाला आग्रह धरेल की तुम्ही शक्यतो माझं सेशन अटेंड करा, त्या सेशनमध्ये पण तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देणारच आहे. सो नक्की भेटूया. माझे बरेचसे विद्यार्थी nagpurमधले आहेत, बरेचसे विद्यार्थ्यांचे कॉल आणि मेसेज पण आहे, सर कधी येणार आहेत. सो नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर तुम्ही तर या, पण इतर मित्रांना पण कळवा, आपल्या विद्यार्थ्यांनाही कळवा. सो नक्की भेटूया आपण रविवारी 11 ऑगस्टला सकाळी 10 वाजता. धन्यवाद.